नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण सोलापुरात आलेलो आहोत आणि पुलगमचं शोरूम आहे आणि इथे लोक खरेदी वगैरे करण्यासाठी येतात. महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून येतात. पडदे बघा किती छान आहेत. ही चादर सोलापुरातली प्रसिद्ध. हे समोरचं मोठं शोरूम आहे पुलगमचं. टॉवेल, रुमाल, चादर, साड्या, होलसेल, रिटेल. हे पाय पुसण्यासाठी घरामध्ये जे टाकतात ते पण इथे ठेवलेलं आहे विकायला. मित्रांनो, हे जे तुम्हाला दिसतंय ना ते सोलापुरातला टिळक चौक आहे. या टिळक चौकामध्ये आपण उभा आहोत. आपण खंडोबा मंदिरामध्ये आलेलो आहे. बाळे येथे हे मंदिर आहे. जेजुरीला खंडोबाला जाण्याच्या ऐवजी बाळ्यामध्ये पण आलं तरी चालतंय आणि सोलापुरातून अगदी एक 3 किलोमीटरच्या अंतरावर आहे. हा मंदिराच्या पाठीमागचा परिसर आहे. मित्रांनो, खंडोबाचं दर्शन झालेलं आहे बाळ्यामध्ये आणि आता आपल्याला गावाकडे निघायचं आहे. तसं जर विचार केला तर गाडी पार्किंग करायला काय कुठला असा मोठा प्रॉब्लेम आलेला नाही इथे. तर जागा बऱ्यापैकी आहे गाड्या पार्किंग करण्यासाठी. तर चला तर मग आता निघूया आपल्या गावाकडे. हे सुनील हॉटेल आहे आणि इथं आपल्याला आता चहा प्यायचा आहे. हे लहान मुलांचं टाइमपास करण्याचं साधन आहे. इकडं पार्किंग व्यवस्था आहे. हा सोलापूर पुणे हायवे.
आणि समोरच्या साईडला सुंदर असं एक गाई आणि गाईचं वासरू खूप सुंदर चांगलं दिसेल असे एक वडाचं झाड आहे.
आहे तर एवढं बिल करा.